श्री स्वामी समर्थ. सर्वांचं Shriswamidatta यूट्यूब चॅनलमध्ये खूप खूप स्वागत आहे. सर्वांना विनंती आहे, आपण आपल्या Shriswamidatta यूट्यूब चॅनलला लाईक, शेअर, सबस्क्राईब केलं नसेल तर नक्की करा, जेणेकरून माहिती तुमच्यापर्यंत पोहोचेल. श्री स्वामी समर्थ. तर आज आपण बघणार आहोत की नवरात्रीमध्ये नुकतंच शारदीय नवरात्राला प्रारंभ झालेला आहे. तर नऊ दिवसामध्ये आपल्याला देवीला कुठकुठ कुठल्या प्रमाणात कोणत्या कोणत्या पदार्थाचे नैवेद्य दाखवतात, जेणेकरून देवीची कृपा आपल्यावर अखंड राहो. तर आपण या नवरात्रीमध्ये उपवास पकडत असतो आणि देवीची व्रताराधना, <clears throat> Durga Saptashati पाठ आणि स्तोत्रमंत्राचा जप वगैरे करत असतो, देवीची ओटी भरत असतो आणि देवीचा मानसन्मान करत असतो. आणि या प्रमाणात देवीचं तत्व या पृथ्वीवर खूप मोठ्या प्रमाणात येत असतं. आणि या देवी जर आपली आई आपल्या घरी आली तर आपली इच्छा पूर्ण करण्यासाठी आपलं परमकर्तव्य आहे की देवीला तो भोग, तो पदार्थ आपण अर्पण केला तर आपल्याला कृपा आशीर्वाद मिळेल. तर त्यासाठी आपण आज बघणार आहोत की देवीला पहिल्या दिवशी कुठलं अन्नपदार्थ आपल्याला अर्पण करायचा आहे, तर आपण बघणार आहोत. तर आता बघूया पहिल्या दिवशी देवीला आपल्याला कुठला पदार्थ वापरायचा आहे आणि कुठला पदार्थ अर्पण करायचा आहे. तर पहिल्या दिवशी दुर्गा देवीच्या नवदुर्गापैकी शैलपुत्री रूपाची पूजा केली जाते. पर्वतराज हिमालयाची मुलगी शैलपुत्रीला गाईचे तूप अर्पण करावे, कारण असे केल्याने सर्व रोग देवीकडून बरे होतात आणि देवीकडून निरोगी आयुष्याचा आशीर्वाद प्राप्त होतो. त्यामुळे शरीर निरोगी राहते. व असं सांगितलं जातं की म्हणजे ज्यो आपल्या हिंदू धर्मातील ज्योतिषशास्त्राच्या आधारे की तूप जे आहे हे गुरूंशी संबंधित असते व तूप अर्पण केल्याने माणसाच्या मान म्हणजे मानवी शरीराच्या ग्रहांची प्रतिकूलता जी असते ती कमी होते. त्याने म्हणजे जे जे तूप हे आहे तूप आहे ते तुपाचा संबंध जो गुरुशी आहे व त्यामुळे आपली जी गुरुग्रहाची जी अनुकूल प्रतिकूलता असते ती कमी होते. तर दुस पहिल्या दिवशी आपल्याला शैलपुत्रीला तूप अर्पण करायचा, तुळशीपत्र अर्पण करायचा, थोडंसं तूप घ्यायचं, वाटीमध्ये तूप अर्पण करायचं, गायत्री मंत्र म्हणायचा आणि एक तुळशीचं पान त्यावर ठेवायचं. दुसऱ्या दिवशी नवरात्रीच्या दुसऱ्या दिवशी देवी भगवतीचे दुसरे रूप म्हणजे ब्रह्मचारिणीची पूजा केली जाते. देवी ब्रह्मचारिणी ही जगाच्या सर्व परिवर्तनाची आणि अविनाशी जगाच्या दुष्टांच्या जाणकार आहे. या देवी या दिवशी देवीला साखर अर्पण केली जाते, कारण साखर अर्पण केल्यानंतर शुभ मानलं जातं, कारण हा प्रस प्रसाद सर्व कुटुंबियांना सुख, शांती, समाधान व चिरायू वरदान प्राप्त करून देत असतो. जर आपण बघू शकता की ज्योतिषशास्त्राचा जर यामध्ये या प्रसादामध्ये जर आधार घेतला तर साखर जी आहे ते शुक्रग्रहाशी संबंधित आहे. तर देवीला साखरेचा जेव्हा आपण नैवेद्य अर्पण करतो तुळशीपत्र ठेवून तर शुक्रग्रहाची प्रतिकूलता कमी होते, म्हणजे आपल्यावर दुष्ट प्रभाव जो असतो तो कमी होते व घरात गोडवा आणि ज्ञानाचा प्रकाश वाढतो.
हा दुसऱ्या दिवशी आपल्याला साखरेचा प्रसाद दाखवायचा आहे. तर तिसऱ्या दिवशी देवी चंद्रघंटेची पूजा केली जाते. नवरात्रीच्या तिसऱ्या दिवशी भगवती तिसरे रूप म्हणजे चंद्रघंटेची पूजा केली जाते. ज्यांच्या डोक्यावर तासांचा तासाच्या घंट्याच्या आकाराचा चंद्रकोर आहे, म्हणजे जे देवीच्या डोक्यावर चंद्रकोर आहे, या दिवशी देवीला दूध किंवा दुधापासून बनलेल्या गोष्टी अर्पण कराव्या, म्हणजे पेढासुद्धा आपण अर्पण केला तरी चालेल. तर देवीला हे तिसऱ्या दिवशी जर आपण हे दूध दूध किंवा दुधापासून पदार्थ जे अर्पण करतो त्याचं दान म्हणून द्यावं कुमारिकांना, कारण त्याचा आपल्याला खूप मोठ्या प्रमाणात लाभ असा होत असतो व मनाला शांती देणारं व आनंद देणारा हा प्रसाद असतो. त्यामुळे दुधाचं दान करावं आणि देवीला दूध तुळशीपत्र अर्पण करून दाखवावं. आपण जर हिंदू धर्मातील ज्योतिषशास्त्राचा आधार बघितला तर दुधाचा संबंध हा चंद्राशी आहे व देवीला दूध अर्पण केल्याने चंद्राची शक्ती वाढते व मानसिक जे त्रास आहेत मानवाला ते कमी होतात व जीवनात प्रगती होत राहते आणि जे मानसिक त्रास असतात, मनोवृत्ती ठीक न राहणं, ते पूर्णपणे बरोबर होते आणि आपण ते दूध जे आहे ते दान करावं कुमारिकांना किंवा सुवासिनी स्त्रियांना. तर आपण बघूया नवरात्रीच्या चौथ्या दिवशी दुर्गा देवीच्या चौथ्या स्वरूपाची पूजा केली जाते. तर कुष्मांडा देवीची पूजा केली जाते. या दिवशी देवीला मालपुआचा म्हणजे ते मालपुआ असतो, हा एक पदार्थ आहे, त्याचा नैवेद्य अर्पण केला जातो. हा भोग देवीला म्हण आपण आपल्या घरामध्ये घटस्थापना केल्यानंतर आपण घरामध्येच अर्पण करतो. तर याच्या म्हणजे असं सांगितलेलं आहे शास्त्रामध्ये की जर हा अर्पण केलेला भोग जर आपण मंदिरामध्ये किंवा जे कोणी जे गरजू लोक असतात त्यांच्यामध्ये जर अर्पण केला तर त्यामुळे मनशांती प्राप्त होत असते. तर असं केल्याने जी देवी जी आहे बुद्धीची देवता आहे, बुद्धीचे वरदान देते व आपल्याला जी घरामध्ये निर्णय घेण्याची क्षमता असते ते सुद्धा याच्या मालपुआचा देवीला अर्पण केल्यानंतर नैवेद्य तुळशीपत्र ठेवून त्याचासुद्धा आपल्याला निर्णय घेण्याची क्षमता वाढत असते. मालपुआमध्ये अनेक घटन घटक असतात, तर ते अर्पण केल्याने आपल्या ज्योतिषशास्त्रानुसार आपण जर बघितलं तर बृहस्पती ग्रह जो असतो मानवी जीवनातील, तर तो ग्रह जो आहे तो ग्रह सूर्य आणि शुक्र यांचे शुभफळ प्राप्त करून देत असतो. तो मालपुआ त्याच्याशी अनुकूलता प्राप्त करून देत असतो सूर्य आणि शुक्र. तर आता आपण बघूया पाचव्या दिवशी देवीला कुठला प्रसाद अर्पण करायचा. तर पाचव्या दिवशी नवरात्रीच्या पाचवा दिवस जो असतो त्या दिवशी भगवती देवीचे स्कंद मातेचे रूपाची पूजा केली जाते. ही ब्रह्मस्वरूप असते व सनत कुमाराची आई आहे असं शास्त्रधर्मामध्ये सांगितले गेलेलं आहे. तर तिला स्कंद माता असं म्हटलं जाते, म्हणजे ती कार्तिकेयाची आई आहे. व नवरात्रीच्या पाचव्या दिवशी देवीला केळीचा नैवेद्य अर्पण करावा, कारण अत्यंत शुभ मानलं गेलेलं आहे. केळी हे सौभाग्यवर्धक आहे. केळीचं फळ आपल्याला अर्पण करायचं आहे तुळशीपत्र ठेवून व ते अर्पण केल्यामुळे आपल्याला एक फायदा होतो. त्यामुळे करिअरमध्ये वृद्धी होते, व्यापार व्यवसायामध्ये वृद्धी होते व कुटुंबातील सदस्य आपापल्या क्षेत्रामध्ये प्रगती करायला लागतात. कारण केळी जो आहे हा पिवळ्या कलरचा असतो आणि केळी गुरु हा जो ग्रह ज्योतिषशास्त्रानुसार जर बघितला तर तो गुरूंशी संबंधित असतो. देवीला केळी अर्पण केल्याने ज्ञान विकसित होते व कौटुंबिक जीवनात संपत्ती आणि आनंद व संपत्तीची प्राप्ती होते. तर आता बघूया देवीचे सहाव्या दिवशी कुठला अर्पण करावा नैवेद्य? तर नवरात्रीच्या सहाव्या दिवशी देवी कात्यायनी देवीची पूजा केली जाते व महर्षी कात्यायन यांच्याकडे कन्या म्हणून जन्म घेतलेली ही कात्यायनी असते व तिचे नाव कात्यायनी पडलेलं आहे. सहाव्या दिवशी दुर्गा मातेला मध म्हणजे सहद मध अर्पण करावं, ते खूप फलदायी ठरतं. ज्या असं केल्याने सौंदर्याची प्राप्ती होत असते व भगवती माता प्रसन्न होते, सौंदर्य प्राप्त होत असते. आपल्या कुळामध्ये जे जन्म घेणारे मुलं असतात, मुली असतात किंवा आपलं जे स्वरूप असतं याला सौंदर्य प्राप्त होत असते. त्यामुळे सूर्याची ज्योतिषशास्त्रानुसार जर बघितलं तर सूर्याचा सूर्यग्रह जो आहे तो मधाशी संबंधित आहे. तर सूर्यची शक्ती वाढते. अ अविवाहित ज्या स्त्रिया असतात म्हणजे ज्या मुली असतात त्यांच्या लग्नात येणारे जे अडथळे असतात या दिवशी जर त्यांनी मधाचा तुळशीपत्र ठेवून अर्पण करून देवीला अर्पण केलं मध व ते प्राशन केलं प्रसाद म्हणून, तर त्यांचं लग्नातील जे अडथळे आहेत विवाहातील ते दूर होतात व त्यांना उत्तम वरप्राप्ती होते व देवी भक्तांना तेज देते, तेज निर्माण करून देते. तर सातव्या दिवशी आपल्याला नवरात्रीच्या सातव्या दिवशी दुर्गा देवीच्या सातव्या रूपाची आपण पूजा करत असतो. त्या देवीला कालरात्री असे म्हटले जाते व कालरात्री पूजेचे पूजन करत असतो. अर्धनारीश्वर शिवाच्या तांडव अवस्थेत दिसतात. तर या दिवशी शिवाच्या तांडव अवस्थेत असणारी ही जी कालरात्री देवी आहे हिची हिची पूजन आपण करत असतो. या दिवशी देवीला गुळ हा नैवेद्य अर्पण करत असतो. या देवीला आपण जर गुळ अर्पण नैवेद्य अर्पण केला व तो वाटून सर्व परिवारामध्ये कुटुंबामध्ये खाल्ला तर शत्रूंपासून जो आपल्याला भय असतो तो भय नाहीसा होतो. कारण गुळ हा आपल्या संकटाचे रक्षण करणारा एक पदार्थ मानला गेलेला आहे. कारण आपण जेव्हा केव्हाही म्हणतो की गुळ वाटेल तर गुळ हा एक प्रकारचा विजय असतो. त्यामुळे शत्रूंवर मात करण्यासाठी गुळाचा नैवेद्य देवीला दाखवावा तुळशीपत्र ठेवून व स्वातंत्र्य आपल्याला मिळत असते व संकटात देवी आपले संरक्षण करत असते. तर नवरात्रीच्या दिवशी नवरात्रीच्या आठव्या दिवशी दुर्गा देवीचे आठवे रूप म्हणजे महागौरीची पूजा केली जाते. तिने तपश्चर्येने गौर वर्ण प्राप्त केला होता, म्हणजे तेज निर्माण केले होते. तर देवीच्या आठव्या दिवशी आपण महागौरीचं अर्प पूजन करत असतो. तर महागौरीला आपण नारळ अर्पण करत असतो अख्खं, व नारळ अर्पण करून देवीला तिच्यावर तुळशीपत्र ठेवून गायत्री मंत्र म्हणायचा असतो, जेणेकरून देवीला नारळ प्रसाद रूपात अर्पण होईल. असं केल्याने माणसाच्या सर्व इच्छा पूर्ण होतात. जसं ज्योतिषशास्त्रामध्ये सांगितलेलं आहे, नारळाचा हा संबंध चंद्रग्रहाशी आहे, कारण ते पांढऱ्या कलरचं असतं, रंगाचं असतं. त्यामुळे नारळ जर आपण अर्पण केलं तर चंद्राचे शुभफळ आणि मनाची अवस्था शांत लाभते. अशा प्रकारे आपण देवीच्या आठ स्वरूपाला विविध प्रकारचे नैवेद्य दाखवत असतो, भोग लावत असतो. तर देवीचा सर्वात शेवटचं स्वरूप म्हणजे देवीची सिद्धिदात्रीची पूजा. नवव्या दिवशी आपण सिद्धिदात्रीची पूजा करत असतो विधिवत. तर या दिवशी देवीला हरभरा खीर अर्पण करावी, कारण कुमारिकांचेच पूजन या नवव्या दिवशी आपण करत असतो.
तर हरभरा हरभरा खीर म्हणजे हरभरापासून बनलेली जी खीर असते ती दे देवीला आपण अर्पण करावी तुळशीपत्र गायत्री मंत्र म्हणून. असे केल्याने कुटुंबात सुख शांती राहते व देवीच्या आशीर्वादाने सुख समृद्धी देखील घरामध्ये येते. देवीला हा प्रसाद अर्पण केल्याने जे आपल्या घरा आपल्या मानवी जीवनातील जे ग्रह असतात ते ग्रह नवग्रह असतात ते प्रतिकूल परिणाम देतात. म्हणजे प्रत्येक ग्रह सिद्धिदात्रीच्या सिद्ध स्वरूपाने आशीर्वादाने ते प्रतिकूल होत असतात व आपले जे कार्य असतं ते कार्य सिद्ध जात असतं. अशा प्रकारे प्रथम दिवसापासून नवव्या दिवसापर्यंत आपण देवीला कोणते कोणत्या पदार्थाचे भोग लावायचे ते बघितलेले आहे. आता अशा प्रकारे आपण देवीला तुळशीपत्र ठेवून भोग लावायचे आणि तो प्रसाद आपण कुटुंबामध्ये सर्वांनी ग्रहण करायचा आणि देवीला त्याचबरोबर तांबुलाचा प्रसाद म्हणजे विड्याचा प्रसादसुद्धा आपण घरामध्ये देवीला अर्पण करायचा असतो. अशा प्रकारात आपण साध्या आणि सोप्या पद्धतीने देवीला कुठला नैवेद्य कुठल्या वारी किंवा कुठल्या दिवशी पूजनाला अर्पण करायचा हे बघितलेलं आहे. व्हिडिओतील माहिती आवडल्यास लाईक, शेअर, सबस्क्राईब करा. श्री स्वामी समर्थ. केलेली सेवा आई भगवती तुळजाभवानी चरणी, महालक्ष्मी चरणी अर्पण. श्री स्वामी समर्थ. श्री गुरुदेव दत्त.